नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण महाशिवरात्रीचा उपवास सोडण्यासाठी अगदी साध्या सोप्या पद्धतीने मराठमोळी थाळी इथे बनवणार आहे. महाशिवरात्रीचा उपवास तर सगळे पकडत असतात, खिचडी वगैरे आपण हे सगळं रेसिपी दाखवत असतो, पण उपवास सोडण्यासाठी काय बनवायचा हा सुद्धा एक मोठा प्रश्न असतो. तर अगदी घरातल्या साहित्यांमध्येच तुम्ही एक तासभरामध्ये ही उपवास सोडण्यासाठी मराठमोळी थाळी बनवू शकता. तर चला पटकन कोणताच वेळ न घालवता थाळीला सुरुवात करू. इथे मी छोले भिजून घेतले होते, म्हणजेच काबुले चणे रात्रीचे भिजत घालायचे म्हणजे चांगले भिजले जातात. इथे चहाचं पाणी मी इथे बनवून घेतलेले आहे, म्हणजे चहा पावडर जी असते ती उकळून गाळून घ्यायची. तमालपत्र दोन आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि खडा मसाला आपण घालणार आहे. पण खडा मसाला डायरेक्ट आपल्याला चण्यांमध्ये घालायचं नाही, तर एखाद्या कॉटनच्या रुमालामध्ये आपल्याला अशी याची पुचुंडी बांधायची आणि हा आपल्याला छोल्यांमध्ये असा ठेवून घ्यायचा आणि कुकरला आपल्याला शिजवून घ्यायचा. आता कुकरला शिजवायचा कसा, पहिल्या दोन शिट्ट्या मोठ्या गॅसवरती करून घ्यायच्या. दोन शिट्ट्या झाल्या की गॅस मिडियम ठेवायचा आणि दहा मिनटं अगदी घड्याळाचा काटा लावून दहा मिनटं शिजवून घ्यायचे, म्हणजे मऊसूत शिजतात. आता शिजेपर्यंत आपण इथे मसाला करून घेणार आहे. इथे कांदा टोमॅटो दोन दोन चिरून घेतलेले, नऊ दहा काजू घेतलेले आणि आलं लसूण हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीरचे देठ घेतलेले. हे सगळं आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे आणि एक पळीभर आपल्याला तेल घालून हा मसाला आपल्याला इथे शिजवून घ्यायचा. आता लक्षात ठेवा, जेव्हा आपण अशा कोणत्या भाज्या बनवत असतो तेव्हा कांदा आपण अगदीच लालसर होईपर्यंत परतून घेत नाही, तर तो आपण कांद्या टोमॅटोबरोबर शिजवून घेतो. मसाला आपला शिजला गेलेला आहे, थंड करायला ठेवू. तर इथे बघू शकताय अगदी दहा मिनिटांमध्ये आपले छोले शिजून तयार झालेले. तुम्हाला छोले कसे शिजवायचे ते सुद्धा मी इथे तुम्हाला सांगितलेलं आहे. आता छोले इथे तुम्ही बघू शकताय मऊसूद शिजले गेलेले. मसाला वाटायच्या अगोदरच आपण छोले बाहेर का काढून घेतले, तर जो खडा मसाला आपण ठेवला होता छोल्यांमध्ये तो फेकून द्यायचा नाही, तर मसाला वाटताना त्यामध्ये तो घालायचा आणि इथे वाटून घ्यायचा. मसाला वाटताना आवश्यक वाटलं तरच पाणी घाला, नाही वाटलं तर घालू नका. आणि एकदम बारीक अशी आपल्याला ही इथे ग्रेव्ही करून घ्यायची. ग्रेव्ही आपली इथे बनवून तयार झालेली आहे, म्हणजेच मसाला वाटून घेतलेला आहे. आता आपण याला फोडणी देऊन घेणार आहे. एक वाटीभर बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. दोन पळ्या तेल घालायचं. कांदा यामध्ये घालून आपल्याला कांदा चांगला असा हलकासा लालसर कलर येईपर्यंत तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. नंतर आपल्याला मसाले घालून घ्यायचे. हळद हिंग घातलेले, लाल तिखट, धने पावडर, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, आणि जो आपला मिक्स मसाला असतो घरगुती तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे. तेलामध्ये हलवून घ्यायचा आहे, कोथिंबीर घालायची आहे आणि नंतर ना केलेलं वाटण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आणि का वाटण व्यवस्थित हलवायचं. थोडंसं तुम्हाला असं वाटलं की वाटण आपलं घट्ट आहे तर थोडंसं पाणी घालायचं, एक चमचा मीठ घालायचं, परत एकदा वाटण हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवून पाच सहा मिनटं तेल सुटेपर्यंत मसाला चांगला शिजून घ्यायचा. बघू शकताय मसाल्याचा कलर जो आहे तो बदलला गेलेला आहे आणि मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता इथे शिजून घेतलेले छोले आपल्याला यामध्ये घालायचे. तर छोले घालताना त्यामध्ये तुम्हाला पाणी किती घालायचं तुम्ही तुमच्या अंदाजानुसार छोले पातळ किंवा घट्ट असे बनवू शकता. चपातीबरोबर जर तुम्ही छोले खाणार असाल तर थोडंसं पातळ बनवा, पुरीबरोबर जर खाणार असाल तर थोडंसं ते घट्ट बनवा, म्हणजे आपल्याला व्यवस्थित ते खाता येतात. पाणी घालून घेतलेले एक खळखळून अशी आपल्याला याला एक उकळी काढून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला याला तडका द्यायचा आहे. आता तडक्यामध्ये तुम्ही काय देऊ शकता, लाल हिरव्या मिर लाल मिरच्या घेऊ शकता किंवा हिरव्या मिरच्या दोन उभ्या कट करून घेऊ शकता, हळद, जिरी आणि हिंग असा तुम्ही याचा तडका बनवायचा आणि तो तडका यावरती घालायचा. छोले बनवून तयार झालेले. आपण आता वरण बनवून घेणार आहे. तीन डाळी इथे मी एकत्र करून घेतलेल्या आहे, मसूरची, तुरीची आणि मुगाची. स्वच्छ धुवून घ्यायची, हळद हिंग घालायचं आहे, थोडं मीठ घालायचं आहे, चमच्याभर तेल घालायचं आहे आणि डाळ आपल्याला इथे शिजवून घ्यायची आहे. डाळसुद्धा आपल्याला अगदी पाच सहा शिट्ट्या घेऊन डाळ पटकन आपल्याला इथे शिजवून घ्यायची. डाळ शिजून झाली की रवीने किंवा पळीने चांगली डाळीला अशी हटून घ्यायची, म्हणजे डाळीचा चांगला आपल्याला इथे गरगट करून घ्यायचा. तर डाळ आपली शिजून घेतलेली व्यवस्थित आपण हिला हटून सुद्धा घेतलेली. आता डाळीला आपण इथे फोडणी देणार आहे. तर फोडणी देण्यासाठी दोन पळ्याभर आपल्याला कढईमध्ये तेल घालायचं. तेल गरम झालं, जिरी मोहरी घालायची, जिरी मोहरी तडतडली, ठेचलेला लसूण घालायचा आहे. आता इथे ना मी डायरेक्ट लस मिरची घातलेली नाही, तर मी इथे काय केलेलं आहे, आलं लसूण हिरव्या मिरचीचा जो ठेचा बनवला होता तो थोडासा घातलेला आहे. कढीपत्ता घालायचा, टोमॅटो घालायचा, हळद हिंग घालायचं आहे आणि कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. व्यवस्थित तडका आपल्याला इथे एक अर्धा मिनिटभर आपल्याला इथे परतून घ्यायचा आणि नंतर ना शिजून घेतलेली डाळ आपल्याला यामध्ये घालायची. आता आपण ही डाळ जास्त पातळ बनवणार नाही किंवा जास्त घट्टही बनवणार नाही. चपातीबरोबर सुद्धा खाता आलं पाहिजे, पुरीबरोबर सुद्धा खाता आलं पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे भाताबरोबर सुद्धा आपल्याला ते डाळ खाता आली पाहिजे. मीठ घालून घ्यायचं, डाळ व्यवस्थित हलवायची आणि एक उकळी घ्यायची. आपली डाळ इथे बनवून तयार झालेली आहे.
मेथीची भाजी बनवून घेणार आहे. उपवास सोडायला ताटाच्या ताटामध्ये किंवा पानामध्ये आपण मेथीची भाजी आवर्जून करतो. आलं लसूण हिरव्या मिरच्या जिरी जिरी आणि थोडंसं मीठ घालून आपण पहिलं वाटून घेतलेलं आहे. नंतर एक छोटी वाटीभर शेंगदाणे घालून आपल्याला हे असे ओबडधोबड वाटून घ्यायचं. मेथीची भाजी आपण निथळून घेतलेली आहे. आपण गॅसवरती ठेवायचं. केलेलं वाटण आपण मेथीच्या भाजीमध्ये घालायचं. इथे मी हिरवी मिरचीचा ठेचा वगैरे काही परतलेला नाही, डायरेक्ट मी भाजीमध्ये घालून घेतलेलं आहे. मीठ घालायचं, थोडंसं पाणी घालायचं, भाजी व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायची. आता भाजी शिजवताना आपल्याला यामध्ये झाकण अजिबात ठेवायचं नाही. झाकण ठेवलं की काय होतं, भाजीचा कलर जो असतो ते हिरवागार न राहता खूप ती काळपट पडते किंवा ती खूप पिवळी पडते. म्हणून झाकण नाही ठेवायचं, फक्त गॅस मिडियम करायचा आणि मिडियम गॅसवरती आपल्याला दहा मिनिटभर भाजी इथे शिजवून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता पाणी आटलं गेलेलं आहे. थोडीशी भाजी आपल्याला ही ओलसर ठेवायची आहे. ओलसर असतानाच आपल्याला दोन पळ्या यामध्ये तेल घालायचं आहे आणि व्यवस्थित घालून परत एकदा आपल्याला दोन तीन मिनटं भाजी चांगली परतून घ्यायची. तर बघू शकता छान अशी हिरवीगार वाटणा मसाला वाटणाची भाजी आपली बनवून तयार झालेली. गोडाच्या पदार्थामध्ये आपण खीर बनवून घेतोय. पळीभर आपण तूप घालून घेतलेलं आहे, त्यामध्ये चारोळे, काजू, बदाम तुपामध्ये भाजून घ्यायचं. शेवसुद्धा आपल्याला तुपामध्येच इथे चांगली अशी भाजून घ्यायची आणि नंतर ना उकळतं दूध आपल्याला यामध्ये घालायचं. आता तुम्ही किती लोकांसाठी शेव बनवताय त्यानुसार तुम्ही शेवचं आणि दुधाचं प्रमाण ठरवू शकता, पण आपण यामध्ये दूध घालताना मात्र उकळतंच दूध घालायचे. शेव किती घट्ट पाहिजे त्या अंदाजानुसार सुद्धा तुम्ही इथे दूध कमी जास्त करू शकता. विलायची पावडर घालायची आणि सगळ्या शेवटी आपल्याला किती गोड पाहिजे त्यानुसार साखर घालून घ्यायची. व्यवस्थित खीर हलवून घ्यायची आणि एक उकळी दुधाला खिरीला चांगली एक उकळी येऊन द्यायची आणि उकळी आली दहा मिनटं खीर अशीच बारीक गॅसवरती उकळती ठेवायची. खीर बनवून तयार झालेली आहे. आता आपण आळूची वडी बनवून घेतोय. आलं लसूण हिरव्या मिरचीचा चमच्याभर ठेचा घेतला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, हळद हिंग घेतलेलं आहे, धने पावडर घेतलेले आहे, लाल तिखट, कांदा लसूण मसाला इथे मी घेतलेला आहे, ओवा घेतलेला आहे, पांढरे तीळ घेतलेले, मीठ घेतलेले आहे आणि चिंच गुळाची चटणी जी असते ना ती चटणी आपल्याला दोन चमचे इथे घ्यायची आणि त्यानंतर ना आपल्याला यामध्ये पाणी घालायचं. हे सगळं मिश्रण आपल्याला सगळ्यात पहिलं पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आणि नंतर ना आपल्याला त्यामध्ये बेसन पीठ घालायचं. म्हणजे सगळे मसाले, चिंचेच्या गूळ, चिंचेची चटणी जे असतं ते व्यवस्थित पिठामध्ये मिक्स होतं. आता इथे चमच्याने पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आणि आळूवडी बनवताना हे पीठ मी जास्त पातळ खलवलेलं नाही.
पानं आता ही आळूवडी आपण इथे उकडून घेणार नाही, तर डायरेक्ट फ्राय करणार आहे. म्हणून ही आळूवडी बनवताना शक्यतो आळूची पानं जी असतात ती कवळी म्हणजे पातळ आणि छोटी वापरायची, मोठी पानं घेऊ नका, जरासा कवळी आणि छोटी पानं वापरा. आणि जास्त पानं घालून ओळी आळूची वडी बनवू नका, फक्त तीन पानं घालूनच इथे आळूची वडीचा रोल या पद्धतीने बनवून घ्यायचा. बेसन पीठसुद्धा प्रमाणातच लावायचं आणि घट्टसर असा आपल्याला वडीचा रोल बनवून घ्यायचा. आता रोल बनवून घेतला, व्यवस्थित कडेने बिड्याने पीठ आपल्याला व्यवस्थित त्याला चिटकवून घ्यायचं आणि याच्या आपल्याला या पद्धतीने जास्त मोठ्या नाही जास्त बारीक नाही अशा छोट्या छोट्या वड्या आपल्याला इथे कट करून घ्यायचं. तुम्हाला वाटलं की आतून जर पोकळ आहे तर या पद्धतीने तुम्ही पीठ लावू शकता किंवा नाही लावलं तरी चालेल. तेल तापायला ठेवलेलं आहे, तेल तापलं की गॅस बारीक करायचा. तेल जास्त गरम तापवू नका, कडकडीत तेल अजिबात तापवायचं नाही, तर नॉर्मल असं तेल तापवून घ्यायचं आणि नंतर ना आपल्याला आळूवड्या कट केलेल्या यामध्येच सोडून घ्यायच्या. आता इथे गॅस मोठा करायचा नाही आहे, मीडियमच ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवरतीच आपल्याला ही आळूवडी चांगली शिजेपर्यंत, तिला कुरकुरीतपणा येईपर्यंत चांगली तळून घ्यायची. तुम्ही इथे बघू शकताय आळूची वडी जी आहे ती सुटलेली नाही आहे आणि छान असा तिला कुरकुरीतपणा आल्यासारखा जाणवतोय, जास्त काळपट झालेली नाही आहे, मस्त अशी हिरवीगार आपली आळूची वडी इथे बनून तयार झालेली आहे. तेलातनं बाहेर काढताना मात्र काय करायचं आहे, आपल्याला गॅस मोठा करायचा आहे. दोन मिनिटभर तेलाला चांगला ताव आला पाहिजे आणि मग आळूची वडी आपल्याला तेलातनं बाहेर अशी निथळून काढायची. त्याचं कारण काय की आळूची वडी तेलकट होत नाही, कारण तेल गार झालं की ते खूप सोसलं जातं, एखादा पदार्थ गरम असलं की पदार्थ तेल सोडून देतं. तर इथे झाली या पद्धतीने आपली इथे कुरकुरीत अशी आळूची वडी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकताय कलर वगैरे अजिबात बदललेला नाही, छान अशी हिरवीगार तिचा कलर टिकून राहिलेला आहे. आळूची वडी आपली इथे बनवून तयार झालेली आहे. आपण आता साधा भात लावून घेऊ. तांदूळ इथे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि व्यवस्थित हलवून आपल्याला कुकरला भात शिजायला लावायचा. अगदी दोन तीन शिट्ट्यांमध्ये हा भात कुकरला पटकन होतो. भात होईपर्यंत आपण इथे फटाफट चपात्या बनवून घेणार आहे. जशा तुम्ही नेहमी चपात्या बनवता अगदी तुमच्या पद्धतीनेच तुम्ही इथे चपात्या बनवा, कोणाची पद्धत वापरण्याची इथे गरज नाही. जेवण कसं बनवायचं कोणाची पद्धत न वापरता जर तुम्ही तुम्हाला येतं तसं मन लावून तुम्ही जेवण बनवलं तर तुमचा कोणताही स्वयंपाक असो तो चवदार चविष्ट होतो आणि त्यामध्ये गोडवा उतरल्याशिवाय हा राहत नाही. तर इथे झाली आपली चपाती बनवून तयार. आता आपण उपवास सोडण्यासाठी थाळी बनवून घेऊया. आता महाशिवरात्रीचा उपवास सोडण्यासाठी त्या उपवासाला काय म्हणतात तर पारणं म्हणतात. काय म्हणतात? दुसऱ्या दिवशी आपल्याला महाशिवरात्रीचं पारणं सोडायचं. तर हे पारणं सोडण्यासाठी आपण एकदम मराठमोळ्या पद्धतीने साधी सोपी एक तासभरात आणि जर घरात असलेला साहित्य उपलब्ध उपलब्ध असेल तर अशी तुम्ही थाळी सहज बनवू शकता. रेसिपी तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा. तुम्हाला ही थाळी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर भेटूया, तोपर्यंत बाय बाय.